नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण इयत्ता आठवीचं जे काही जुन्या सिलेबसचं पुस्तक आहे त्या पुस्तकामधनं भारताचा इतिहास, त्याच्यामध्ये पण आधुनिक काळ याच्याविषयी बघणार आहोत. पहिला पाठ आहे, त्या पाठाचं नाव आहे आधुनिक युगाचा आरंभ. आपलं जे काही इतिहासाचं नवीन पुस्तक आहे, नवीन सिलेबसचं, त्याच्यामधनं हा पाठ आपण बघितलेला आहे, फक्त त्याचं टायटल हे वेगळं होतं. आता बघा, आधुनिक युगाचा प्रारंभ. युरोपीय व्यापारी 16व्या शतकापासून भारतात येऊ लागले, तेव्हापासून भारतीयांचा युरोपीय लोकांशी संपर्क येऊ लागला. पुढे हा संबंध वाढत गेला. आता हा क्रम लक्षात ठेवा की सगळ्यात आधी भारतामध्ये पोर्तुगीज आले, त्यानंतर इंग्रज आले, त्याच्यानंतर फ्रेंच आले. बघा, प्रथम पोर्तुगीज भारतात आले, त्यानंतर इंग्रज, फ्रेंच यांनी भारतात पाय रोवले. युरोपियांशी येणाऱ्या या वाढत्या संपर्काचा परिणाम भारतीयांवरती होऊ लागला. युरोपात प्रबोधन काळामध्ये बुद्धिप्रामाण्य, व्यक्ती स्वातंत्र्य, मानवतावाद इत्यादी जी मूल्य तयार झाली होती ती मूल्य भारतामध्ये मूळ धरू लागली आणि भारतात आधुनिक विचारांचा विकास होऊ लागला. आता आपल्याला आधुनिक भारताचा जो काही इतिहास आहे तो आपल्याला समजून घ्यायचा आहे. तो समजून घेण्यासाठी युरोपमध्ये आधुनिक युगाच्या उदयाचं स्वरूप आधी आपल्याला समजून घ्यावं लागेल. मग मध्ययुगीन युरोपातील परिवर्तनाची सुरुवात कशी झाली तर बघा, 15व्या शतकापर्यंत युरोपातील समाज जीवनावरती सामंतांचा आणि धर्मगुरूंचा पगडा होता. या दोघांच्या तुलनेमध्ये राजसत्ता ही दुबळी होती. सामंत आणि धर्मगुरू या दुहेरी दडपणाखाली सर्वसामान्य जनता भरडली जात होती. 14व्या शतकामध्ये युरोपातील मध्ययुगीन व्यवस्थेला तडे जाऊ लागले होते. बघा, हे विचारवंत महत्त्वाचे आहेत. रॉजर बेकन, थॉमस ॲक्विन्सन यासारखे विचारवंत पारंपरिक विचारसरणीवर टीका करू लागले होते आणि त्यांनी बुद्धिनिष्ठतेचं महत्त्व पटवून दिलं. आता रॉजर बेकन, थॉमस ॲक्विन्सन यांचं म्हणणं असं होतं की जगाकडे उघड्या डोळ्यांनी बघा आणि बुद्धीला पटेल तेच मान्य करा, अशी शिकवण देण्याचं काम रॉजर बेकन, थॉमस ॲक्विन्सन या विचारवंतांनी केलं. प्रबोधनाचं स्वरूप बघा, 15व्या शतकात युरोपमध्ये प्रबोधनाला, प्रबोधन म्हणजेच वैचारिक क्रांतीला प्रारंभ झाला. 15व्या शतकामध्ये काय झालं तर या काळामध्ये प्राचीन ग्रीक आणि लॅटिन भाषेतील ग्रंथांचा अभ्यास युरोपमध्ये नव्याने होऊ लागला. याच काळामध्ये छपाई यंत्रांचा शोध लागला. आपण बघितलं होतं जोहान्स गुटेनबर्ग याने छपाई यंत्राचा शोध लावला होता आणि या छपाई यंत्राचा शोध लागल्यामुळे विद्येचा प्रसार झाला. प्राचीन विद्यांच्या अभ्यासाने वैचारिक क्रांतीला प्रेरणा मिळाली. प्राचीन ग्रंथामध्ये आढळणारी बुद्धिनिष्ठा, चिकित्सक वृत्ती, ऐहिक जीवनाच्या महत्त्वाची जाणीव, सौंदर्याचा आस्वाद घेण्याची रसिकता इत्यादी गोष्टी युरोपात पुन्हा मूळ धरू लागल्या आणि मानव हा सर्व चिंतनाचा केंद्रबिंदू बनला. या नव्या दृष्टिकोनाचा परिणाम साहित्य, चित्रकला, शिल्पकला, विज्ञान इत्यादींवर झाला. देवदेवतांऐवजी सामान्य माणसाच्या भावना, मानवी सौंदर्य, निसर्ग सौंदर्य याचं चित्रण कलावंत आपल्या कलाकृतीतून करू लागले. स्वतंत्र बुद्धीने विचार करणारे कोपर्निकस, गॅलिलिओ यासारखे संशोधक प्रचलित मतांना धक्के देणारे नवे सिद्धांत मांडू लागले. यामुळे पारंपरिक निष्ठांना तडे जाऊ लागले. याचा परिणाम धार्मिक कल्पनांवरही झाला आणि धर्मसुधारणेच्या चळवळीला प्रारंभ झाला. धर्मसुधारणा चळवळ बघा, ख्रिस्ती धर्मसंस्थेच्या मध्ययुगीन युरोपीय समाजावरती जबरदस्त पगडा होता. आपण बघितलं की जो काही मध्ययुगीन युरोपीय समाज होता, या समाजावरती सामंत, धर्मगुरू, ख्रिस्ती धर्मसंस्था यांचा पगडा होता. बायबल हा जो काही ख्रिस्ती धर्मग्रंथ होता हा लॅटिन या प्राचीन भाषेमध्ये होता. ती भाषा सामान्यांना समजत नसे. लोकांच्या अज्ञानाचा गैरवापर करून गैरफायदा घेऊन धर्मगुरू कर्मकांडांचं स्तोम माजवत होते. धर्माच्या नावावर त्यांच्याकडून पैसा उकळत होते. धर्माच्या नावावर लोकांकडून हे धर्मगुरू पैसा उकळत होते आणि धर्मसंस्थेत भ्रष्टाचार बोकळला होता. याविरुद्ध युरोपात जी चळवळ झाली तिलाच आपण धर्मसुधारणा चळवळ असं म्हणतो. मग धर्मसंस्थेतील या अनिष्ट प्रवृत्तींविरुद्ध हे बघा वायक्लिफ, इरॅस्मस आणि कॅल्विन इत्यादी विचारवंतांनी आवाज उठवला. लोकांना धर्मग्रंथ स्वतः वाचता येऊन म्हणून बायबलचा अनुवाद प्रादेशिक भाषेतून करण्यात आला. मार्टिन ल्युथर महत्त्वाचे बघा, मार्टिन ल्युथर या जर्मन धर्मगुरूने धर्मसंस्थेतील दुराचारांचा निषेध करणारे जाहीर पत्रक काढले. धर्मगुरू सांगतात तोच धर्म असे न मानता प्रत्येक व्यक्तीने स्वतः बायबल वाचावे आणि धर्मतत्वे समजून घ्यावी अशी शिकवण मार्टिन ल्युथरने दिली, जो एक जर्मन धर्मगुरू होता. ख्रिस्ती धर्मसंस्थेचा प्रमुख असलेल्या पोपच्या अनिर्बंध सत्तेला मार्टिन ल्युथर यांनी आव्हान दिलं आणि धर्म सुधारणा चळवळीला प्रेरणा दिली. धर्मव्यवस्थेतील प्रचलित दोषांचा ल्युथरने निषेध, प्रोटेस्ट केला, म्हणून मार्टिन ल्युथर यांच्या अनुयायांना प्रोटेस्टंट असं म्हटलं जाऊ लागलं. धर्मसुधारणा चळवळीमुळे पोपचा दबदबा कमी झाला. पोपच्या वर्चस्वाला कंटाळलेल्या युरोपातील काही राज्यकर्त्यांनी पोपचे वर्चस्व झुगारून दिले आणि अशा प्रकारे पोपचं वर्चस्व झुगारून देणाऱ्या राजांमध्ये इंग्लंडचा राजा आठवा हेनरी हा सुद्धा होता, ज्याने पोपचं वर्चस्व झुगारून दिलं होतं. इंग्लंडचा राजा आठवा हेनरी. प्रबोधन आणि धर्मसुधारणा चळवळ यामुळे युरोपात आधुनिक विचारांचा पाया घातला गेला. प्रबोधन आणि धर्मसुधारणा. आता राष्ट्रराज्यांचा उदय. 16व्या शतकात युरोपात सामंतांची सत्ता लोप पावू लागली. राजांचं महत्त्व वाढू लागलं. एका विशिष्ट भूप्रदेशात दीर्घकाळ वास्तव्य करणाऱ्या समान वंश, भाषा, ऐतिहासिक परंपरा, समान राजकीय व आर्थिक हितसंबंध असलेल्या लोकांमध्ये एकोप्याची भावना म्हणजेच राष्ट्रीय भावना निर्माण झाली. अशा राष्ट्रीय भावनेने प्रेरित झालेल्या लोकांनी राजाला पाठिंबा दिला. राजा हा राष्ट्रीय भावनेचं प्रतीक बनला. हळूहळू सर्व सत्ता राजाच्या हातात एकवटून तो प्रबळ झाला. या सर्व कारणांमुळे युरोपात राष्ट्रराज्यांचा उदय झाला आणि इंग्लंड, फ्रान्स, स्पेन इत्यादी राष्ट्रराजे उदयाला आले. राष्ट्रराज्यांचा उदय हे आधुनिक युगाचे एक वैशिष्ट्य मानले जाते.
आता युरोपचा आशियाशी व्यापार. युरोपमध्ये आर्थिक क्षेत्रात मध्ययुगाच्या अखेरीस महत्त्वाचे बदल झाले. मसाल्याचे पदार्थ, मौल्यवान रत्ने, उत्तम दर्जाची सुती, रेशमी कापड, साखर इत्यादी वस्तू अरब व्यापारी आशियाई देशातून विक्रीसाठी युरोपात आणत. हा माल इटलीतील जिनोवा, व्हेनिस, मिलान इत्यादी शहरात उतरवला जाईल. लक्षात ठेवा, इटलीमध्ये जिनोवा, व्हेनिस आणि मिलान व्यापारी बंदर होते, तिथे हा माल उतरवला जायचा. तिथून युरोपीय व्यापारी तो युरोपात निरनिराळ्या बाजारपेठांमध्ये नेऊन विकायचे. या मालाला युरोपीय बाजारपेठांमध्ये मोठी मागणी होती. 15व्या शतकाच्या अखेरीस युरोपीय दर्यावर्दींनी नवे सागरी मार्ग आणि नवे भूप्रदेश शोधून काढले. हे सुद्धा आपण बघितलं होतं. बार्थोलोम्यू डायस असेल, क्रिस्तोफर कोलंबस असेल, वास्को दी गामा असेल, त्यांच्याविषयी आपण बघितलं होतं. त्यामुळे व्यापाराचा विस्तार झाला आणि युरोपीय व्यापाऱ्यांच्या नफ्यामध्ये प्रचंड वाढ झाली आणि त्यांना नवीन सागरी मार्ग शोधण्याची गरज का निर्माण झाली होती हे सुद्धा आपण बघितलं की तुर्कांनी कॉन्स्टंटिनोपल, बायझेंटाईनची राजधानी कॉन्स्टंटिनोपल ज्याला आपण इस्तंबूल म्हणतो, ते जिंकून घेतलं होतं आणि युरोप आणि आशिया यांना जोडणारा जो मार्ग होता, व्यापारी मार्ग, तो त्यांनी बंद करून टाकला होता. म्हणून हे सागरी मार्ग शोधले गेले. आता हे पण आपण बघितलं होतं की ज्या काही युरोपीय कंपन्या होत्या ज्या भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आल्या होत्या त्यांच्यामध्ये व्यापारी स्पर्धा त्या ठिकाणी निर्माण झाली होती. जसं आपण कर्नाटक युद्ध बघितले होते, इंग्रज आणि फ्रेंच यांच्यामध्ये 3 कर्नाटक युद्ध झाले होते. तिसऱ्या कर्नाटक युद्धामध्ये फ्रेंचांचा पराभव झालेला होता. बघा, नव्या प्रदेशांचा शोध लागताच पोर्तुगीज व स्पॅनिश व्यापारी तेथे जाऊ लागले. हे आपण बघितले की सगळ्यात आधी भारतामध्ये पोर्तुगीज आले होते. या व्यापारातून ते मोठा नफा मिळवू लागले आणि मग इंग्लंड, फ्रान्स आणि हॉलंड हे देशसुद्धा 16व्या शतकात या व्यापारी स्पर्धेमध्ये उतरले. त्यांनी आपलं नाविक बळ वाढवलं, आपल्या दर्यावर्दींना सागरी मोहिमा करण्यास उत्तेजन दिलं आणि अशा प्रकारे युरोपीय राष्ट्रांमध्ये व्यापारी स्पर्धा सुरू झाली. व्यापारवादाचा उदय झाला. 17व्या शतकात युरोपचा परदेशी व्यापार झपाट्याने वाढला. उपक्रमशील व्यापारी, साहसी दर्यावर्दी व त्यांना मदत करणारे महत्त्वाकांक्षी राजसत्ता या युरोपच्या वाढत्या व्यापाराचे प्रमुख आधारस्तंभ होते. बघा, महत्त्वाचं आहे, हा जो काही व्यापारवाद आहे त्याचा उदय त्या ठिकाणी 3 गोष्टींमुळे झाला होता. पहिलं म्हणजे उपक्रमशील व्यापारी, त्यांच्याकडे उपक्रमशील व्यापारी होते. दुसरं म्हणजे साहसी दर्यावर्दी होते आणि यांना सपोर्ट करणारी राजसत्ता होती. या 3 कारणांमुळे युरोपमध्ये व्यापारवादाचा उदय झाला होता. व्यापार हा युरोपच्या अर्थव्यवस्थेचा महत्त्वाचा घटक बनला. व्यापाराची वाढ हे राजसत्तेचे एक प्रमुख धोरण झालं. आपलं राष्ट्र सधन व्हायचं असेल तर इतर राष्ट्रांना आपण कुरघोडी केली पाहिजे असं या धोरणाचे सूत्र होतं. राज्यकर्त्यांनी यासाठी आपल्या व्यापाऱ्यांना जकातीमध्ये सवलती दिल्या. या आर्थिक धोरणाला व्यापारवाद असं म्हटलं जातं. वाढत्या व्यापाराबरोबर युरोपातील व्यापारी वर्गाजवळ बराच पैसा गोळा होऊ लागला. हा पैसा ते वस्तूंचं उत्पादन वाढवण्यासाठी वापरू लागले. अधिक माल उत्पादित करण्यासाठी ते कारागिरांना पैसा व कच्चा माल पुरवू लागले. नफा मिळवण्याच्या हेतूने उत्पादन पद्धतीत जो पैसा गुंतवला जातो त्याला भांडवल असे म्हणतात. भांडवलवाद, भांडवल, ओके, अधिक नफा मिळवण्याच्या हेतूने.
आता व्यापारी कंपन्यांची स्थापना झाली. युरोपीय व्यापारी परदेशी व्यापारात अमाप नफा मिळवू लागले, परंतु त्यांना अनेक अडचणींचा, धोक्यांचा सामना करावा लागत होता. या अडचणीतून मार्ग करण्यासाठी, कारागिरांना काम देण्यासाठी, तयार केलेला माल गोळा करण्यासाठी, त्याची साठवण करण्यासाठी व्यापारी सामूहिकरित्या एकत्र आले. काही व्यापारी एकत्र येऊन भांडवल उभे करू लागले. सर्व व्यापारी व्यवहारसुद्धा ते एकत्रित करू लागले आणि यातूनच त्यांनी व्यापारी कंपन्यांची स्थापना केली. 17व्या शतकाच्या प्रारंभी व्यापारासाठी भारतात आलेली इंग्लिश ईस्ट इंडिया कंपनी ही इंग्लंडच्या काही व्यापाऱ्यांनी एकत्र येऊन स्थापन केलेली होती. अशा व्यापारी कंपन्या हॉलंड, फ्रान्स यासारख्या इतर युरोपीय देशांमध्ये सुद्धा स्थापन झालेल्या होत्या. ईस्ट इंडिया कंपनीविषयी आपण बघितलंच आहे. आता बघा, युरोपातील व्यापारवाढीचे काय परिणाम झाले. युरोपात झालेल्या व्यापारवाढीमुळे युरोपचा आर्थिक, सामाजिक, राजकीय जीवनात लक्षणीय बदल झाला. युरोपच्या अर्थव्यवस्थेत व्यापाराला आणि उद्योगांना महत्त्व आलं. मध्ययुगातील वस्तू विनिमयाची पद्धत जाऊन सोने आणि चांदी अशा धातूंची नाणी हे देवघेवीचं माध्यम बनलं. लंडन, अँटवर्प, डेब्बी, ब्रिस्टॉल यासारखी नवी व्यापारी केंद्र उदयास आली. व्यापारासाठी पैसा पुरवणाऱ्या पतपेढ्यांची संख्या वाढली. व्यापारात अधिकाधिक पैसा गुंतवला जाऊ लागला. व्यापाराशी निगडीत असलेले जहाज बांधणीसारखे अनेक नवे उद्योग सुरू झाले. व्यापार व उद्योग यांच्या वाढीमुळे प्रचंड नफा मिळू लागला आणि युरोपीय राष्ट्र संपन्न आणि समृद्ध बनू लागले. आता इथे तुम्ही बघू शकता फ्रान्समधील एक व्यापारी केंद्र डेप्पी शहर. व्यापाराशी संबंधित असलेले अनेक व्यवसाय वाढल्यामुळे पेढीवाले, दलाल, दुकानदार, लिपिक, हिशेबनीस अशा अनेक व्यावसायिकांचा नवा वर्ग समाजात उदयाला आला. त्याला मध्यम वर्ग असं म्हटलं जाऊ लागलं. नव्याने उदयाला आलेला हा जो काही मध्यम वर्ग होता हा रूढी व परंपरा यांच्या बंधनात अडकलेला नव्हता. नव्या गोष्टी जाणून घ्यायला, नवे उपक्रम हाती घ्यायला हा वर्ग उत्सुक होता. यामुळे बुद्धिनिष्ठा, विचार स्वातंत्र्य, व्यक्तिवाद, प्रयोगशीलता ही मूल्य या वर्गाने सहजपणे आत्मसात केली. त्यामुळे हा वर्ग आधुनिक समाजव्यवस्थेचा कणा बनला. व्यापारवाढीचा प्रभाव युरोपच्या राजकीय क्षेत्रावरती सुद्धा पडला. व्यापारी वर्गाने स्वतःच्या हितासाठी राजसत्तेला पाठिंबा दिला, तर व्यापारी हा देशाच्या संपन्नतेचा आधार आहे हे ओळखून राज्यकर्त्यांनी व्यापाऱ्यांना मदत केली. यामुळे व्यापारी वर्गाला देशामध्ये प्रतिष्ठा मिळू लागली. वसाहतींची स्थापना झाली. युरोपीय लोकांनी आपल्या वसाहती प्रथम अमेरिका खंडात स्थापन केल्या. त्यांनी तेथील संपन्न प्रदेश हस्तगत केले. स्पेनने मुख्यतः दक्षिण व मध्य अमेरिकेत आपली सत्ता स्थापन केली. इंग्लंडने उत्तर अमेरिकेमध्ये अटलांटिक महासागराच्या किनाऱ्यालगत वसाहती स्थापन केल्या. आग्नेय आशियात इंडोनेशियाचा ताबा डचांनी घेतला. भारतात प्रथम पोर्तुगीजांनी, त्यानंतर इंग्रज, डच आणि फ्रेंच यांनी आपले पाय रोवले. पुढे आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियात सुद्धा युरोपियांच्या वसाहती स्थापन झाल्या. जगाच्या निरनिराळ्या भागात गेलेल्या युरोपीय लोकांनी आपली संस्कृती, जीवनमूल्य तेथे नेली. यामुळे जगातील निरनिराळ्या भागात राहणाऱ्या लोकांचा आधुनिक युरोपीय संस्कृतीशी संपर्क येऊ लागला. आता हा जो काही पॉईंट आहे, IMP आहे, महत्त्वाचा आहे आपल्या TET परीक्षेच्या दृष्टीने. वसाहतींची स्थापना प्रश्न याच्यावरती फ्रेम झालेला आहे याच्या आधी पण. कुठली वसाहत कुठे होती बघा, जे युरोपीय लोक होते त्यांनी काय केले आपल्या वसाहती बघा, युरोपीय लोकांनी आपल्या वसाहती प्रथम सगळ्यात आधी अमेरिका खंडामध्ये स्थापन केल्या.
अमेरिका खंडातले जे काही संपन्न प्रदेश होते ते युरोपीय लोकांनी हस्तगत केले. त्याच्यानंतर जो स्पेन होता, स्पेनने दक्षिण आणि मध्य अमेरिकेमध्ये आपली सत्ता स्थापन केलेली होती. आलं लक्षात? स्पेनची सत्ता त्यांनी कुठे स्थापन केली होती? दक्षिण आणि मध्य अमेरिकेमध्ये स्थापन केली होती. इंग्लंडने उत्तर अमेरिकेमध्ये अटलांटिक महासागराच्या किनाऱ्यालगत वसाहती स्थापन केलेल्या होत्या. इंग्लंडने उत्तर अमेरिकेमध्ये अटलांटिक महासागराच्या किनाऱ्यालगत वसाहती स्थापन केलेल्या होत्या. त्याच्यानंतर आग्नेय आशियात म्हणजे इंडोनेशियाचा ताबा हा डचांनी घेतलेला होता. असा एक प्रश्न आपल्याला आलेला होता, भारताच्या आग्नेयला कुठला देश आहे? तर इंडोनेशिया त्याचं उत्तर होतं. TETला हा प्रश्न आलेला आहे. ओके, तर आग्नेय आशियामध्ये म्हणजे इंडोनेशियामध्ये डचांनी त्या ठिकाणी वसाहत स्थापन केली. भारतात आपण बोललोच की सगळ्यात आधी पोर्तुगीज आले, पोर्तुगीजानंतर इंग्रज आले, इंग्रजांनंतर डच आले आणि डचांनंतर फ्रेंच आले. मग भारतात सगळ्यात आधी पोर्तुगीजांनी वसाहत स्थापन केली, मग इंग्रजांनी केली, मग डचांनी आणि फ्रेंच यांनी केली. त्याच्यानंतर आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या ठिकाणी सुद्धा युरोपियनच्या वसाहती स्थापन झाल्या. आणि अशा प्रकारे जगाच्या निरनिराळ्या भागात गेलेल्या युरोपीय लोकांनी आपली संस्कृती, जीवनमूल्य तिथे नेली. त्यामुळे मग जगातील निरनिराळ्या भागात राहणाऱ्या लोकांचा आधुनिक युरोपीय संस्कृतीशी संपर्क येऊ लागला. वसाहतवादाचा उदय. बघा, युरोपच्या बाजारपेठेची मागणी असलेला माल वसाहतीत कमी किमतीला खरेदी करायचा आणि तो युरोपला घेऊन जायचा. त्याचप्रमाणे युरोपमधला माल वसाहतींच्या बाजारपेठेत बराच नफा घेऊन विकायचा. अशा व्यापारातून अधिकाधिक नफा मिळवण्यासाठी ते वसाहतींवर अनेक निर्बंध लादू लागले. वसाहतींचं आर्थिक शोषण करू लागले. वसाहतीतील मूळ रहिवाशांना ते दडपून टाकू लागले आणि अशा प्रकारे ते वसाहतींचे सत्ताधीश बनले. आणि वसाहती संबंधीचे जे काही धोरण होतं यालाच वसाहतवाद असं म्हटलं जातं. वसाहतवादाचा उदय हा अशा प्रकारे युरोपीय राष्ट्रांच्या व्यापार वृद्धीचा परिणाम होता. तर अशा पद्धतीने जे काही इम्पॉर्टंट पॉईंट होते ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघितले. कन्सेप्च्युअल व्हिडिओ होतो बघा. तुम्हाला TETमध्ये दोन याच्यावरती प्रश्न विचारतात, एक कन्सेप्ट बेस ओके प्रश्न विचारतात आणि एक कंटेंट बेस प्रश्न विचारतात. म्हणजे कन्सेप्ट तुम्हाला माहिती पाहिजे की बाबा वसाहतवाद काय होतं, भांडवलशाही काय होतं, त्याच्यावरती तुम्हाला प्रश्न येतात आणि कंटेंटवरती येतात. तुम्हाला फॅक्ट्स विचारल्या जातात त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे दोन्ही प्रकारचा अभ्यास आपला पाहिजे. कंटेंट आपण जे काही नवीन पुस्तक आहे आठवीचं इतिहासाचं, त्याच्यामध्ये कंटेंट आपण जास्तीत जास्त बघितलं आणि या ठिकाणी आपण कन्सेप्ट समजून घेतले या व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला परीक्षेमध्ये त्याचा फायदा होईल. थोडा थेरॉटिकल व्हिडिओ होता हा, पण महत्त्वाचा आहे कारण की याच्यावरती सुद्धा प्रश्न फ्रेम होत असतात. तर इथे तुम्हाला काही एक महत्त्वाचं विचारलेलं आहे बघा, जोड्या लावा, रॉजर बेकन, इरॅस्मस आणि मार्टिन ल्युथर. तर यांच्यावरती विचारवंतांवरती आपल्याला TETमध्ये प्रश्न बघायला भेटतात. ओके.
व्हिडिओ जर व्यवस्थित बघितला असेल तर तुम्हाला बरोबर त्या ठिकाणी ह्या प्रश्नाचं उत्तर देता येईल, योग्य त्या जोड्या लावता येतील. थांबूया. महत्त्वाचं आपण जे होतं ते ह्या पाठाचं आपण बघितलं. लवकरच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye, have a nice day, take care.